नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस लातूर येथे संपन्न होत आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या महिला कुस्तीगिरांची महाराष्ट्र शासनाअंतर्गत निवड झाली आहे. यामध्ये शहात्तर किलो वजनी गटात अंकिता फातले, बहात्तर किलो वजनी गटात तेजस्विनी गावडे, बासष्ट किलो वजनी गटात मिसबा मुल्ला, दुर्गा कोरबी, एकोणसाठ किलो वजनी गटात अंजली देशिंगे व पंचावन्न किलो वजनी गटात देविका गेजगे यांची निवड झाल्याने संपूर्ण स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. या सर्व महिला खेळाडूंना संस्थेचे चेअरमन श्री अरुण खंजिरे साहेब, प्रशालेचे मुख्याध्यापक बी ए कोळी सर, क्रीडा शिक्षक प्रकाश कोळी सर व तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज. त्यांच्या पुढील कारकिर्दी शिवराज्य न्यूज परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.